ladkibahin योजनेवरून nitingadkari यांनी राज्य सरकारला घरचा आहेर दिलाय. लाडकी बहीणमुळे उद्योगांच्या अनुदानावर गंडांतर येतंय असं वक्तव्य गडकरींनी केलंय. लाडकी बहीण योजनेसाठी उद्योगांच्या अनुदानाचा पैसा द्यावा लागतोय. लाडकी बहीण योजनेमुळे उद्योगांसाठीचं अनुदान मिळेल की नाही शाश्वती नाही असं गडकरींनी म्हटलंय. विदर्भ डेव्हलपमेंट काउन्सिलच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी हे वक्तव्य केलं. कोणतंही शासन ही विषकन्या आहे आणि उद्योजकांनी त्याच्या भरोशावर राहू नये असं आवाहन nitingadkaरींनी नागपूरमधल्या कार्यक्रमामधून उद्योजकांना केलं.
मेरा तो मत है कोई भी पार्टी की सरकार हो, सरकार को दूर रखो. सरकार ये विषकन्या होती है, जिसके साथ जाती है उसको डुबाती है. <laughs> ये आप इनके लफड़े में पड़ो मत, जो सब्सिडी लेना है ले लो, पर ये कोई कब मिलेगी कुछ मिलेगी कोई भरोसा नहीं होता. अभी मेरे लड़के ने मुझे परसों हमको 450 करोड़ सब्सिडी मिली है और पैसे जमा है टैक्स के, तो बोले कब मिलेगी? मैं बोला भगवान से प्रार्थना कर, क्योंकि कोई भरोसा नहीं, मिलेगी क्या, मिल सकती है. अब वो जब आएगी, अभी लाडली बहन योजना शुरू होगी तो सब्सिडी का पैसा उनको भी उस काम के लिए देना पड़ा, तो नेचुरल लटक गई.
तर या सगळ्या संदर्भात आपण बोलणार आहोत. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. जितेंद्र, गडकरींचं हे वक्तव्य आता समोर येत आहे. विरोधकांकडून तर टीका टिप्पणी केली जातच होती, पण आता सरकारमधलेच भाजपचे ज्येष्ठ मंत्री आहेत जे अशा पद्धतीने राज्य सरकारला घरचा आहेर देतात असं म्हणावं लागेल.
नक्कीच रिद्धी, कारण ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजना जेव्हापासून सुरू करण्यात आलेली होती तेव्हापासून विरोधकांनी सतत या योजनेवर टीकेचे बाण सोडलेले होते. कारण निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लाडकी बहीण योजना सुरू केल्याचा टीका अनेक वेळा विरोधकांनी केलेली आहे. गेल्याच आठवड्यात आपण पाहिलेलं आहे की नागपूर जिल्ह्यातील कामठी या vidhansabha मतदारसंघाचे भाजपचे आमदार टेकचंद सावरकर यांनीही लाडकी बहीणबाबत एक आक्षेपार्ह विधान केलेलं होतं की लाडकी बहीण योजना म्हणजे मतपेटीसाठी केलेला जुगाड आहे सरकारचा, असं वक्तव्य होतं. त्यानंतर आता nitingadkari यांचं एक महत्त्वाचं वक्तव्य समोर आलेलं आहे.
अगदी, आणि हेच नितीन गडकरींचं जे वक्तव्य समोर येतंय जितेंद्र, त्या संदर्भात आपण लगेचच विरोधकांचं नेमकं काय म्हणणं आहे प्रतिक्रिया घेणार आहोत.
nitingadkari आपल्या बेधडक वक्तव्यासाठी ज्याप्रमाणे ओळख.
ठाकरेंच्या shivsenaच्या नेत्या सुषमा अंधारे आपल्याशी जोडल्या गेल्यात. सुषमाताई, लाडकी बहीण योजना जेव्हापासून सुरू झालेली आहे तुमच्या सगळ्यांकडून काही महत्त्वाचे मुद्दे उपस्थित करण्यात आले होते, सातत्यानं सरकारला घेरण्याचा प्रयत्न होता. आता nitingadkari जे ज्येष्ठ मंत्री आहेत भाजपचे त्यांच्याकडूनच अशा पद्धतीनं वक्तव्य केलं गेलंय की सबसिडीचा हा जो पैसा आहे तो वळवावा लागलाय, काय आपल्याला वाटतंय?
लाडकी बहीण योजना असेल किंवा अजून काही असेल तर महाराष्ट्राच्या जनतेच्या पदरात काही पडत असेल तर त्याला विरोध करण्याचं काही कारण नाही. परंतु आमच्याकडून या योजनेला विरोध होत आहे अशा पद्धतीची एक बोंब ठोकायला सत्ताधाऱ्यांनी सुरुवात केली.
बर.
आमचा मुद्दा एवढाच होता की जर राज्याच्या खजिन्यात एवढी मोठी वित्तीय तूट असेल आणि ज्या समोरचे महत्वाचे प्रश्न आहेत त्याच्यासाठीचा पैसा कमी पडत असेल तर तुम्ही हा वेगळा खर्च कुठून करणार आहात आणि तुम्ही फक्त ते निवडणुकांसाठी करत आहात आणि ते नाही आम्ही आमच्या बहिणीसाठी करत आहोत असं म्हणत होते. पण रवी राणा असतील, टेकचंद सावरकर असतील, या सगळ्या लोकांनी ज्या पद्धतीने वारंवार या योजनेच्या संदर्भातली वक्तव्य केली, ती वक्तव्य बघता आणि आता तर गडकरी साहेब जर बोलत असतील तर म्हणजे शिक्कामोर्तबच झालं हे की काय पद्धतीची आता राज्याची वित्तीय तूट आहे, राज्यातली आर्थिक परिस्थिती काय आहे आणि गुंतवणूकदारांना सुद्धा जर आता अडचणीत येणार असतील गुंतवणूकदार तर या लोकांनी फक्त आणि फक्त स्वतःच्या मतांची तुंबडी भरण्यासाठी किती राज्याला कसं अडचणीत आणले याच्यावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब होतोय.
जी,
गडकरी साहेब अत्यंत ज्येष्ठ नेते आहेत, एवढ्या मोठ्या ज्येष्ठ नेत्याने हे वक्तव्य करणं हे फार गंभीर आहे.
जी, अगदी जसं तुम्ही म्हणताय की हा शिक्कामोर्तबच आता म्हणावा लागेल, कारण इतक्या महत्त्वाच्या आणि ज्येष्ठ नेत्यानं जर असं वक्तव्य केलं असेल तर आत्ता या क्षणाला सरकारला काय नेमकं आवाहन करू इच्छिता? कारण यापूर्वी सुद्धा होमगार्डचा भत्ता असेल, इतर काही गोष्टी असतील, अंगणवाडी सेविकांचा सगळा भत्ता असेल, याबाबत सुद्धा काही मुद्दे तुमच्याकडून उपस्थित करण्यात आले होते यापूर्वी.
नाही बघा, होमगार्ड ने पैसे मागितले, त्यात त्यांनी अक्षरशः स्पष्टपणे लेखी दिलं की आम्ही तुमचे पैसे देऊ शकत नाही कारण आम्हाला इकडे पैसे द्यायचे आहेत. सरकारने सांगितलं, राज्याच्या मुख्य सचिवांनी सांगितलं की वित्तीय तूट आहे, तुम्हाला पैसे देता येणार नाहीत, तरी ते ऐकत नव्हते. अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, सारथी, महाज्योती, भारती अशा अनेकांचे पैसे गेले पण हे सरकार ऐकण्याच्या मनस्थितीत नाही.
जी,
या सरकारला कुणाशीही जुळवून घ्यायचं नाही. या सरकारला वास्तव परिस्थिती काय आहे ती समजून घ्यायची नाही. पण मला आता अपेक्षा आहे, आपण आवाहन म्हणताय, पण मला अपेक्षा अशी आहे की आमचं नाही ऐकलं, आम्ही काहीही बोललं की प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही आम्ही राजकारण करतो असं म्हणताय, पण किमान आता स्वपक्षाने सांगितलेला गडकरी साहेबांनी जो तुम्हाला घरचा आहेर दिलाय, गडकरी साहेबांनी जे तुमचे कान टोचायचा प्रयत्न केलाय त्याच्यातून तरी तुम्हाला सद्बुद्धी यावी आणि त्याच्यातून तरी तुम्ही जागं व्हावं आणि राज्यावरच्या आर्थिक संकटातनं मार्ग काढण्यासाठी प्रयत्न करावेत, एवढीच विनंती.
जी, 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 अगदी सुषमाताई धन्यवाद ही सविस्तर प्रतिक्रिया आपण Pudhari Newsला दिलीत यासाठी, आणि जितेंद्र तुम्हालाही धन्यवाद ही सगळी माहिती तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवलीत यासाठी. या.